कामशेत येथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे मावळ लोकसभेचे अधिकृत उमेदवार पार्थ अजित पवार यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विश्वास देवकाते यांच्या हस्ते करण्यात आले. पार्थ पवार यांच्या विजयासाठी मावळ तालुक्यातील गावागावात जाऊन पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोर्चे बांधणी करून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा असे आवाहन देवकाते यांनी यावेळी केले. यावेळी पुणे जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब नेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष गणेश अप्पा ढोरे, दीपक हुल्लावळे, नामदेव ठुले, प्रकाश पवार, काळूराम मालपोटे, जिल्हा परिषद सदस्या कुसुम काशीकर, दत्तात्रय शेवाळे, पंचायत समिती सदस्य अजश्री राऊत, महादू उघडे, रमेश गायकवाड, शिवाजी आसवले, बुवामामा कदम, माऊली गोंते, माऊली निंबळे, संतोष राऊत, तानाजी दाभाडे, गजानन शिंदे, प्रकाश आगळमे, रुपेश घोसगे, रामदास वाडेकर, शेखर मालपोटे, गणपत विकारी आदी जण उपस्थित होते. सूत्रसंचालन अमोल केदारी यांनी तर उपस्थितांचे आभार किरण हुल्लावळे यांनी मानले.